बूम. नमस्कार मित्रांनो, आज मी माझ्या प्रेमाचा नावासकट खुलासा करून टाकणार आहे. नावासकट जग जाहीर करून टाकणार आहे. नाव घेऊन सांगणार आहे मी तुम माझं कुणावर प्रेम आहे ते न भेता. जे व्हायचं ते पुढच्या पुढे बघता येईल. हाणामारी होती का काय होतंय ते बघता येईल पुढच्या पुढे, पण आज नाव घेऊन सांगणार आहे. तुमच्यावर मी प्रेम लपविणार नाही, मनात ठेवणार नाही, त्या प्रेमाचा उकंडा करणार नाही. तर आज माझं प्रेम मी बाहेर काढणार आहे. माझं एवढं प्रेम आहे हो तिच्यावर, आणि तुम्ही माझी यूट्यूब फॅमिली होत तर माझ्या फॅमिलीला सांगाय मला काय भीती आहे, सांगून टाकणार. जे व्हायचं ते होईल, बघता येईल पुढच्या पुढे. एवढं प्रेम आहे माझं तिच्यावर, एवढं प्रेम आहे माझं तिच्यावर की अति प्रेम आहे माझं तिच्यावर. कारण अति प्रेमाला शब्द नसतात, कमी प्रेमाला शब्द असतात. म्हणून मी ते शब्दामध्ये सुद्धा सांगू शकत नाही, इतकं प्रेम आहे माझं तिच्यावर. भेणार नाही. तुम्ही प्रेम करता पण ते प्रेम लपवून ठेवता, पण मी ते प्रेम लपवून ठेवणार नाही. आज जग जाहीर करून टाकणार. बघता येईल पुढच्या पुढे जे होईल ते होईल. तर तिच्या नावासकट आज मी सांगणार आहे, तिच्या नावासकट. बघायलात का, ऐका, तिच्या नावासकट आज खुलासा आहे प्रेमाचा. एवढं माझं तिच्यावर प्रेम आहे. तिनं मला धोका किती वेळच दिला, तिनं मला धोका किती वेळच दिला, पण मी त्या धोक्याची गिनती न करता तिनं मला साथ किती वेळच दिली हे बघितलंय मी. तिनं मला साथ किती वेळच दिली हे बघितलंय मी. माझं एवढं प्रेम आहे तिच्यावर. तिला जर असं कमरेवर हात देऊन जर बघितलं, तिला जर बघितलं तर मन भरून येतंय. भाकर सुद्धा खायची गरज पडत नाही, भाकर सुद्धा. अशी नजरेला नजर जर झाली तर काळजामध्ये धाड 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 होतंय. इतकं प्रेम आहे माझं तिच्यावर. तिनं मला कित्येक वेळेस सांगितलं, लोकांपुढे असं रडून असं बडबडून काही होणार नाही. तिचं पण प्रेम आहे माझ्यावर, तिचं पण प्रेम आहे माझ्यावर. आणि मला एवढा विश्वास आहे, आणि मला एवढा विश्वास आहे, एक ना एक दिवस ती माझ्या मनासारखं करेल आणि माझ्या मनासारखं होईल. म्हणून तर माझं प्रेम आहे तिच्यावर, म्हणून तर माझं प्रेम आहे तिच्यावर. आज तिच्या प्रेमाचा नावासकट खुलासा. जे व्हायचं ते होऊन जाईल, काय भानगड होईल पुढे, पण नावासकट खुलासा.
चोरून ठेवणार नाही प्रेम. इतकं प्रेम आहे. आणि ती माझ्या घरापासून लय दूर अंतरावर नाही, तर घरापासून माझ्या जवळच आहे. इतकं प्रेम आहे माझं तिच्यावर. असा अंगावरला काटा उभा टाकलाय नाव सांगायचं आहे आज तिचं. खूप खूप माझं प्रेम आहे तिच्यावर. तर ऐका तिचं नाव, नाव सांगायची वेळ आलेली आहे. तिचं नाव आहे I like शेती, I love you शेती. माझं माझ्या शेतीवर खूप प्रेम आहे. काय वाटलं बुवा कुणाचं नाव घेतंय बाबा, तोबा तोबा बुटानं हाणतील ना. तसं माऊलीचं काळीज एवढं हलकं नाही कुठं बी घुसायला. वाघाचं काळीज आहे वाघाचं. काय वाटलं कुणाचं नाव घेतंय की संध्याकाळी हाय पिक्चर बघायला. काय राजे हो, तीन लेकरं आहेत मला. माझं माझ्या शेतीवर प्रेम आहे, शेतीवर. I love you शेती, I like शेती.